हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं रेखाज मराठी किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पौष्टिक असे मऊसूत भरपूर कॅल्शियमचा स्रोत असलेले नाचणी, ड्रायफ्रूट्स आणि मखानाचे लाडू, ते पण गूळ घालून आणि कमी तुपात. तर चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर मी इथे एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी आता अर्धा पेला तीळ घालून घेते आणि ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तिळामध्येही भरपूर कॅल्शियम असतं आणि थंडीच्या दिवसात खाणं अतिशय योग्य. तर हे इथे 3-4 मिनटं लागतात तीळ भाजायला. तीळ भाजले की ते फटफटून फुटू पण लागतात आणि थोडा कलर चेंज होतो. तर इथे बघू शकता तिळाचा कलर चेंज झालेला आहे. ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता या कढईमध्ये मी 2 चमचे तूप घालून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी आता मखाणा भाजून घेणार आहे. तर मी इथे पेल्याच्या साहाय्याने 2 पेले मखाणा घेत आहे, ते भाजून घेऊया. सतत ढवळत राहायचे. एकच पेला घेतलेला आहे, त्याच्या मेजरमेंटने मी सगळं साहित्य घेणार आहे. तुम्ही कोणतेही तुमच्या घरातलं भांडं वापरू शकता किंवा मेजरिंग कप घेऊ शकता. तर मखाना भाजायला पण आपल्याला एक 5 मिनटं लागतात. फोडून बघूया. मखाना कुस्करतो याचा अर्थ ते छान भाजलेले आहेत. ते पण आता काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी इथे घेते ड्रायफ्रूट्स. तर हे एक पेला आहे ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये अक्रोड, बदाम, काजू आणि भोपळ्याचे बी घेतलेले आहेत. हे पण आपल्याला ड्राय रोस्ट करायचे आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कमी जास्त करू शकता किंवा त्याच्यामध्ये चारोळी, पिस्ता देखील घालू शकता. तर हे पण एक 3-4 मिनटं आपल्याला ड्राय रोस्ट करायचे. हलकासा रंग बदलला की काढून घ्यायचे. आता हे बाजूला ठेवूया. आता मी इथे अर्धा पेला सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो पण आपल्याला भाजून घ्यायचा आहे. याचा रंग हलकासा सोनेरी आला येईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे. हे पण एक 3-4 मिनटामध्ये हा किस भाजून तयार होतो. तर इथे हलकासा रंग बदललेला आहे, तर मी आता तो काढून घेते.
आता इथे मी 2 पेले नाचणीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच पेल्याच्या मेजरने ते आता आपण भाजून घेणार आहोत. तर प्रथम हे मी असं सुकंच भाजून घेणार आहे, तूप नंतर घालणार आहे. इथे तुम्ही नाचणीच्या पिठाच्या ऐवजी नाचणीचं सत्व देखील वापरू शकता. 5 मिनटं तरी आपल्याला हे असं सुकं भाजून घ्यायचे, सतत ढवळत राहायचे आणि मंद गॅसवर भाजायचे. 5 मिनिटांनंतर मी इथे 2 चमचे तूप घालते. परत त्या तुपामध्ये हे छान भाजून घ्यायचे. गुठळ्या होतात तूप घातल्यावर, त्या जरा प्रेस करत करत मोडून घ्यायचे. आता अजून मी याच्यामध्ये 2 चमचे तूप घालते. सतत ढवळत राहायचे. एक 10 मिनिटामध्ये या पिठाचा हलकासा रंग पण बदलतो आणि खमंग असा सुगंध येतो की समजायचं नाचणीचं पीठ छान आपलं भाजून झालेलं आहे. नाचणीमध्ये पण भरपूर कॅल्शियम असतं. नाचणी ॲक्च्युली थंड आहे, पण याच्यामध्ये आता थंडीमध्ये भूक पण चांगली वाढलेली असते, पचनशक्ती वाढलेली असते, तर खायला हरकत नाही. आणि आपण त्याच्यामध्ये आता गूळ आणि तीळ वगैरे पण वापरतो आहे, त्यामुळे काहीच हरकत नाही आहे. तर आता हे आपण बारीक करून घेणार आहोत. सुकामेवा तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. पल्स मोडवर दोनदा तीनदा फिरवून हा आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता इथे रवाळ असा सुकामेवा छान ग्राइंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे तीळ घालून घेते आणि त्याच्यासोबत मखाना आणि सुक्या खोबऱ्याचा किसी घालून घेते. हे पण पल्स मोडवर आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. अगदी दोनदा तीनदा फिरून छान बारीक होतं. हे पण बारीक झालेलं आहे. हे मेजरने 2 पेले होतं आणि सुकामेव्याचं मिश्रण आहे 1 पेला आणि शिवाय आपलं नाचणीचं पीठ आहे 2 पेले, म्हणजे सगळं मिश्रण आपलं हे 5 पेले आहे. तर हे आत्ता एका ताटात काढून घेऊया आपण. नाचणीचं पीठ, मखानाची आणि खोबऱ्याची पूड आणि ड्रायफ्रूट्स बारीक केलेले.
हे छान आता मिक्स करून घेऊया. लाडू बनवण्यासाठी आपलं मिश्रण इथे रेडी आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पूड घालते. हे मिश्रण आपलं 5 पेले झालेलं आहे. तर मी इथे गूळ 2.75 पेले वापरत आहे. गूळ हा चिरून घेतलेला आहे, त्याच पेल्याच्या मेजरने मी 2.75 पेले गूळ घेतलेला आहे. आता हा गूळ आपल्याला गॅसवर, मंद गॅसवर वितळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी आता 2 चमचे तूप ॲड करत आहे. तर हा जो गूळ आहे तो मंद गॅसवर मेल्ट होईपर्यंत आपल्याला शिजवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे. 5 मिनिटातच गूळ मेल्ट व्हायला लागतो, गूळ पातळ होतो. इथे आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही आहे, गूळ जस्ट मेल्ट होईपर्यंतच आपल्याला ते शिजवायचे आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे कारण गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. आता मी याच्यामध्ये अजून 2 चमचे तूप ॲड करत आहे. छान एकदा मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता इथे कन्सिस्टन्सी कशी झालेली आहे ती. छान गूळ पातळ झालेला आहे, गरमच आहे, कढई आपली गरमच आहे, गॅस बंद केलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जे लाडूचं मिश्रण तयार केलेलं आहे ते घालून घेऊया. व्यवस्थित हे सगळं एकजीव करून घेऊया. गूळ आणि हे पीठ वगैरे सगळं छान मिळून आलं पाहिजे. चमच्याच्या साहाय्याने ढवळायचे. तर हे मिश्रण आता गरम आहे. एक 5 मिनटं आपण वाट बघूया. हे मिश्रण थोडं थंड झालं, कोमट झालं की आपण त्याचे लाडू करायला घेणार आहोत. 5 मिनटं झालेली आहेत. आता मी हे मिश्रण एका मोठ्या ताटात काढून घेते.
मिश्रण थंड झालं आहे तर आपण हाताच्या साहाय्याने त्यातल्या गुठळ्या मोडून हे मिश्रण परत हाताने एकजीव करू शकतो. पण शॉर्टकट म्हणून मी इथे हे मिश्रण मिक्सरमधनं पल्स मोडवर फिरवून घेणार आहे. तर थोडं थोडं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पल्स मोडवर फिरवणार आहे. त्यामुळे मिश्रण छान सगळं एकजीव होतं आणि आपले असे मऊसूत असे लाडू तयार होतात. तर इथे मी 2-3 बॅचमध्ये ते मिक्सरमधनं फिरवून घेते. इथे लाडू बनवण्यासाठी इथे मिश्रण तयार झालेलं आहे, पटकन होतं. आता त्याचे लाडू बांधायला बघूया. आपण मुठीमध्ये घेतलं तर छान गोळा तयार होतो. याचा अर्थ आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे लाडू वळण्यासाठी. एक लाडू मी वळून दाखवते तुम्हाला. मी एका हातानेच लाडू वळते, तुम्ही तुमच्या सवयीनुसार दोन हात वापरून वळू शकता. तर मऊसूत असे कॅल्शियमयुक्त असे हे लाडू तयार होतात. थंडीच्या दिवसात खाण्यास योग्य, कारण आपली पचनशक्ती वाढलेली असते, त्यामुळे आपल्याला तेवढा कॅल्शियमचा इंटेक मिळतो. अजून एक मी लाडू करून दाखवते. अगदी सहजपणे हे लाडू वळले जात आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणि हे मिश्रण जर कोरडं पडलं तर थोडं तुम्ही तूप घालून परत ते मिक्स करून लाडू करू शकता. अशा प्रकारे सगळे लाडू करून.